राज्यातील सर्व हरभरा उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचं अपडेट. आजचे हरभऱ्याचे बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झाले असून महाराष्ट्रामध्ये कोणत्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला किती बाजारभाव भेटला आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. मग याच्यामध्ये त्या ठिकाणी जालना बाजार समिती असेल, हिंगोली बाजार समिती असेल, अकोला बाजार समिती असेल, वर्धा असेल, नांदगाव असेल, मूर्तिजापूर असेल, नागपूर असेल, अमरावती असेल, अशा महाराष्ट्रातील ख्यातनाम बाजार समितीमध्ये हरभऱ्याला किती बाजारभाव त्या ठिकाणी भेटलेला आहे आणि किती आवक झालेली आहे हे आपण त्या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. हे बाजारभाव जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ त्या ठिकाणी सुरू करूया. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे त्या ठिकाणी पुणे. आवक झालेली आहे 45 क्विंटल. कमीत कमी बाजार वाटतोय हरभऱ्याला 7,900 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 8,100 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती म्हणजे त्या ठिकाणी हिंगोली. आवक झाली बघा त्या ठिकाणी 300 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 5,445 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 5,570 रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे चाफा हरभरा. यापुढील जी काय बाजार समिती आहे ती म्हणजे मुंबई. आवक झाली बघा त्या ठिकाणी 766 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 7,000 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 8,800 रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे या ठिकाणी काबुली हरभरा. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती त्या ठिकाणी आहे अकोला. आवक झाली बघा फक्त 5 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 6,675 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 6,675 रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे या ठिकाणी चाफा हरभरा. शेतकरी मित्रांनो, यापुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी वर्धा. आवक झाली बघा फक्त 96 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 5,325 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 5,600 रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे लाल हरभरा. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती त्या ठिकाणी आहे नांदगाव. आवक झाली बघा 37 क्विंटल. कमीत कमी बाजार होतोय त्या ठिकाणी 5,440 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार होतोय 8,300 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती त्या ठिकाणी मूर्तिजापूर अकोला. आवक झाली बघा 280 क्विंटल. कमीत कमी बाजार होतोय 5,445 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार होतोय 5,740 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती त्या ठिकाणी आहे दुधनी. आवक झाली बघा 32 क्विंटल. कमीत कमी बाजार त्या ठिकाणी 5,000 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार होतोय 5,450 रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे या ठिकाणी चाफा हरभरा. शेतकरी मित्रांनो, पुढची जी काय बाजार समिती आहे ती त्या ठिकाणी आहे नागपूर. आवक झाली बघा फक्त 700 क्विंटल. कमीत कमी बाजार होतोय 5,441 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार होतोय हरभऱ्याला नागपूर बाजार समितीमध्ये 5,600 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे ते त्या त्या ठिकाणी आहे यवतमाळ. आवक झाली बघा फक्त 28 क्विंटल. कमीत कमी बाजार होतोय 6,080 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार होतोय 6,400 रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात या ठिकाणी चाफा हरभरा. शेतकरी मित्रांनो, आता हे जे काय हरभऱ्याचे बाजारभाव आपण पाहिलेत तर हरभऱ्याचे बाजारभाव अजूनही वाढायच्या मनस्थितीमध्ये त्या ठिकाणी आहेत. त्यामुळे तुमच्याकडे जर हरभरा असेल तर त्या ठिकाणी तुम्ही साठवण करून ठेवू शकता किंवा तुम्ही आत्ताचे बाजारभाव पाहून आत्ताच्या बाजारभावांचा अंदाज घेऊन तुम्ही मार्केटमध्ये त्याची विक्री करून चांगला नफा देखील त्या ठिकाणी कमवू शकता.